श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख, संकटे, अडचणी येत असतात. अशी काही लोकं असतात ना, ज्याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो आणि ह्या लोकांमुळे काय होतं की हे आपले शेजारी किंवा नातेवाईक असू शकतात, यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे येत असतात. कारण बघा, लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती अजिबातच बघवत नसते किंवा मग आपण कोणतंही काम हातामध्ये घ्या ते मग आपलं काम कधीच निर्विघ्नपणे पूर्ण होत नाही. तर आपल्याला त्यासाठीच हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, दोष, अडचणी दूर होतील. तर आता हा उपाय कधी करायचा याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आता शनिवारी 1 फेब्रुवारीला आहे माघी गणेश जयंती आणि 2 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे वसंत पंचमी. हे जे 2 दिवस आहेत माघ महिन्यातील ते खूप खूप प्रभावी दिवस आहे. ह्या दिवसांमध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही सकाळीच या झाडाला स्पर्श करून यायचा आहे, जेणेकरून शत्रू तुमच्यासमोर नाक रगडेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल, गरिबी संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. भगवान गणेशाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप आदरणीय आणि लोकप्रिय स्थान देण्यात आलेलं आहे. भगवान गणेश हे ज्ञान, भाग्य आणि समृद्धीचे स्वामी मानले जातात. श्री गणेशाची आराधना केल्यानंतर प्रत्येक शुभ कार्याला सुरुवात असते आणि गणपतीला आपण विघ्नहर्ता, विनायक, एकदंत अशा वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. भक्त श्री गणेशाला आपल्या घरामध्ये या दिवशी आगमनासाठी आतुरतेने वाट बघत असतात. माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा करायची असते. कारण का शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा पुत्र श्री गणेशाचा जन्म झालेला होता, त्यामुळे याला गणेश जयंती हे नाव देण्यात आलेलं आहे. या दिवशी गणपतीची यथासांग पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त करून घेण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. आणि वसंत पंचमीच्या दिवशी आपण माता सरस्वतीची पूजा करत असतो. माता सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि गणेश जे आहे तर ते देखील बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे जर आपल्याकडे बुद्धी असेल तर आपोआपच आपल्याकडे पैसा, सुख, संपत्ती येत असते. त्यामुळे गणेश जयंतीला किंवा वसंत पंचमीला तुम्हाला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे.
हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची दैवी झाडं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि ज्या झाडांची पूजा केल्यामुळे आपल्यावरती परमेश्वराची कृपा प्राप्त होत असते आणि ती दैवी शक्ती जी आहे तर ती आपल्यामध्ये देखील संचारत असते. त्यामुळेच या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती तुम्ही जे उपाय कराल, ज्या सेवा कराल ना, तर त्याचं जे फळ आहे तर ते अगणित आपल्याला मिळत असतं. त्याचं जे फळ आहे तर ते कुठेही अक्षय होत नाही, ते पुण्य आपल्यासोबत नेहमी राहत असतं. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही गणेश जयंतीला केला 1 तारखेला तरीही चालेल किंवा 2 तारखेला वसंत पंचमीला केला सकाळी 11 वाजायच्या अगोदर तरीही चालेल. तर आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे बघा. आपल्या घरामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये संकटे, अडचणी जाणवत असतात. घरामध्ये कोणतंही काम आपण हातामध्ये घेतो ते कधीच निर्विघ्नपणे पूर्ण पडत नाही. घरामध्ये सतत आपल्याला अडचणी जाणवत असतात, सतत घरामध्ये नकारात्मकता जाणवत असते. घरामध्ये आलेला पैसा स्थिर राहत नाही, अखंड राहत नाही, कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असतो. घरामध्ये नेहमी भांडण, कटकट, वादविवादी होत असतात. घरामध्ये आपल्याला दारिद्र्य जाणवत असतं. घरामध्ये आपण खूप पैसे कमवतो पण तो पैसा महिना संपेपर्यंत देखील आपल्या हातामध्ये राहत नाही. तर ह्या ज्या काही समस्यांना आपण सामोरे जात आहोत या समस्या दूर करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे प्रभावी उपाय सांगितले जातात, हे प्रभावी उपाय जर आपण केले तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. तर आता आपल्या आजूबाजूला जी वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची देवी देवता जे आहेत तर ते विराजमान असतात. आणि आपल्या शास्त्रांमध्ये देखील आपल्याला या झाडांचं महत्त्व सांगितलं जातं. आपण वडाच्या झाडाची पूजा करतो, पिंपळाची, त्याचबरोबर आपण बेलपत्रीच्या झाडाची पूजा करत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत त्याची आपण पूजा करतो. कारण का? कारण त्यामध्ये साक्षात परमेश्वर निवास करत असतात. भगवान विष्णू स्वतः म्हणतात की मी एक पिंपळ वृक्ष आहे आणि पिंपळाच्या वृक्षामध्ये मी स्वतः निवास करत असतो. इतकं महत्त्व या झाडाला आहे. त्याच पद्धतीने जे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारं झाड आहे ते म्हणजे जास्वंद. जी लाल कलरची जास्वंद असते त्यामध्ये साक्षात गणपती बाप्पा निवास करत असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी जी लाल कलरची जास्वंद आहे बघा, त्या जास्वंदीच्या झाडाखाली हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आता कशा पद्धतीने करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर काय करायचं आहे, माघी गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात प्रथम थोडेसे तुम्हाला हळद टाकायची आहे, आंघोळ करायची आहे, आपली रोजची घरातली जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आणि नंतर तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जर लाल कलरची जास्वंद असेल तर त्या जास्वंदीच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. जात असताना सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 11 जे अखंड तांदूळ असतात तर ते घ्यायचे आहे आणि 1 रुपयाचं एक नाणं जे असतं तर ते घ्यायचं आहे. हे संपूर्ण साहित्य घेऊन तुम्हाला त्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम मनामध्ये तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि तुम्हाला ते जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला जे आपण 11 तांदूळ आणि जे 1 रुपयाचं एक नाणं घेतलेलं आहे बघा, तर तिथे त्या झाडाखाली एक खड्डा तुम्हाला करायचा आहे. तिथे तुम्हाला सर्वात प्रथम हे 1 रुपयाचे एक नाणं ठेवायचं आहे. त्यावरती ते 11 तांदूळ ओम गम गणपते नमः म्हणत म्हणत ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती तुम्हाला माती लुटून द्यायची आहे. अशा पद्धतीने आता संपूर्ण पूजा झाली की त्यानंतर तिथे गंधफुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दारिद्र्य असेल ते संपून जाऊ दे, घरातील गरिबी इडापिडा दुःख संपून जाऊ दे, अशी प्रार्थना केली की त्यानंतर गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि एक लाल कलरचा कलावा घ्यायचा आहे आणि तो 7 वेळेस प्रदक्षिणा मारत मारत त्या झाडाला गुंडाळायचा आहे. झाडाला 7 वेळेस गुंडाळून झाला की त्यानंतर तुम्हाला तिथे दर्शन घ्यायचं आहे आणि घरी यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जो 1 रुपयाचं नाणं आणि त्याचबरोबर जो कलावा आपण तिथे ठेवलेला आहे त्यामुळे कितीही तुमच्या जीवनातील वाईट शत्रू असू द्या तर ते दूर होतील. 1 रुपयाच्या नाण्यामुळे आपल्याकडे पैसा जो आहे तर तो आकर्षित होईल. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो अनुभव आहे तर तो येईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.